मित्रांनो, आठवा तो काळ, नव्वदचा दशक. भारतीय रस्त्यावरची शान होती ती Hero Honda. फक्त एक बाईक नाही, तर मध्यमवर्गीय कुटुंबाच्या प्रगतीचे आणि अभिमानाचे ते प्रतीक होते. एक अशी भागीदारी जी फक्त वीस वर्षात जगातील सर्वात मोठी टू व्हीलर कंपनी बनली. भारतीय बाजारपेठेवर या दोघांचे पन्नास टक्क्याहून अधिक वर्चस्व होते. फील it, shut it आणि फॉरगेट it ही साधी टॅगलाईन लोकांच्या मनात इतकी खोलवर रुजली की Hero Hondaची बाईक म्हणजे प्रत्येक घरातला अभिमान बनला. पण दोन हजार दहामध्ये एका सायकल कंपनीचा वारसदार हिरो ग्रुपने जगातल्या सर्वात मोठ्या मोटरसायकल उत्पादक होंडा मोटर्सपासून वेगळे होण्याचा धाडसी निर्णय का घेतला? एका यशस्वी भागीदाराचा असा शेवट का झाला? चला जाणून घेऊया. तर या कहाणीची सुरुवात होते एकोणीसशे छप्पन्न साली. पंजाबच्या लुधियाना शहरात बृजमोहन लाल मुंजाल आणि त्यांच्या भावांनी पन्नास हजार रुपयांचे कर्ज घेऊन हिरो सायकलची स्थापना केली. सायकलचे पार्ट्स बनवण्यापासून सुरू झालेला हा प्रवास इतका यशस्वी झाला की एकोणीसशे शहाऐंशीपर्यंत हिरो सायकलने जगातील सर्वात मोटरसायकल उत्पादक म्हणून गिनीज बुकमध्ये नाव कोरलं. याच काळात मुंजाल साहेबांना जाणवले की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आता मोटरसायकलचे युग आहे आणि हे तंत्रज्ञान भारतात आणणे आवश्यक आहे. मात्र त्यांच्याकडे इंजिन बनवण्याचे तंत्रज्ञान नव्हते. दुसरीकडे जपानमध्ये साईचिरो होंडा याने दुसऱ्या महायुद्धात आणि भूकंपात दोनदा कंपनी उद्ध्वस्त झाल्यानंतरही आपल्या मेहनतीने होंडा कंपनीला एकोणीसशे एकोणसाठपर्यंत जगातील सर्वात मोठी मोटरबाईक उत्पादक बनवले होते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एका भारतीय कंपनीला परदेशी कंपनीसोबत भागीदारी करण्याची परवानगी होती. मुंजाल यांनी होंडासमोर प्रस्ताव ठेवला आणि होंडाने तो लगेच स्वीकारलाही. होंडासाठी भारत एक मोठी अप्रयुक्त बाजारपेठ होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हिरो आणि होंडा एकत्र आले. करार असा झाला की हिरो बॉडी बनवेल आणि होंडा इंजिन पुरवेल. तसेच भविष्यात दोघांनी एकमेकांविरुद्ध बाजारात उत्पादन न आणण्याचा करारही केला होता. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांची पहिली bike C D hundred launch झाली. उत्कृष्ट मायलेज आणि परवडणारी किंमत यामुळे ही बाईक मध्यमवर्गीय नोकरदार लोकांसाठी एक गेम चेंजरच ठरली. या यशानंतर सी डी हंड्रेड स्लीक आणि सी डी हंड्रेड डिलक्स यासारख्या मॉडेल्सने बाजारपेठेत आपले स्थान मजबूत केले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात कंपनीने कर्ज सुविधा सुरू केल्यामुळे ही बाईक खऱ्या अर्थाने हर घर की शान बनली. आतमध्ये सगळं काही ठीक नव्हतं. हिरो आणि होंडा यांच्यात मुख्य तीन गोष्टीवरून वाद निर्माण झाले. त्यामध्ये पहिलं कारण असं होतं जागतिक निर्यात. हिरो मोटर कॉर्पला म्हणजेच तेव्हाची Hero Honda भारत आणि शेजारील देशापलीकडे म्हणजेच विकसित देशांमध्ये बाईक निर्यात करायची होती. पण होंडाला भीती वाटत होती की जर स्वस्त Hero Honda बाईक्स तिथे विकल्या गेल्या तर त्यांच्या स्वतःच्या होंडा ब्रँडचे नुकसान होईल. त्यामुळे होंडाने या निर्यातीला ठाम विरोध केला. यामध्ये दुसरं कारण असं होतं इंजिन तंत्रज्ञानाची रॉयल्टी. हिरो नेहमीच इंजिनसाठी होंडावर अवलंबून राहायचा, पण भविष्याचा विचार करून हिरोने स्वतःचे इंजिन विकसित करण्यासाठी टीम तयार केली. ही गोष्ट होंडाला अजिबात आवडली नव्हती. यामध्ये तिसरं कारण असं होतं होंडाचा विश्वासघात. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजेच होंडाने कराराचे उल्लंघन केले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये होंडाने भारतात आपली स्वतंत्र company Honda motorcycle and scooter India private limited सुरू केली आणि त्याच सेगमेंटमध्ये बाईक्स आणि स्कूटर्स लॉन्चही केल्या, ज्यात Hero Honda काम करत होती. यामुळे हिरो होंडाचे ग्राहक फुटले आणि हिरो ग्रुपला खूप मोठा आर्थिक फटका बसला.
Hero ग्रुपसाठी हे स्पष्ट झाले होते की इंजिन तंत्रज्ञानासाठी कायमस्वरूपी दुसऱ्यावर अवलंबून राहणे आणि त्याचवेळी बाजारपेठेत आपल्याच भागीदाराशी स्पर्धा करणे हे शक्य नव्हते. अखेरीस दोन हजार दहामध्ये होंडाने आपला सव्वीस टक्के हिस्सा हिरोला एक पॉईंट दोन अब्ज डॉलरमध्ये विकून ही भागीदारी संपुष्टात आणली. Hero Honda आता Hero MotoCorp बनली होती. वेगळे झाल्यानंतर हिरोसमोर एक मोठे आव्हान होते. त्यांच्याकडे स्वतःचा आर अँड डी सेंटर किंवा आधुनिक तंत्रज्ञान नव्हते. पण मुंजाल कुटुंबाने हे आव्हान स्वीकारले. त्याने राजस्थानच्या निमराण्यामध्ये नवीन उत्पादन युनिट आणि जयपूरमध्ये आर अँड डी सेंटर सुरू केले. मोठ्या गुंतवणुकीने त्यांनी स्वतःचे तंत्रज्ञान आणि सप्लाय चेन तयार केली. भागीदारी तुटल्यानंतर होंडाची जागतिक संपत्ती घटली, तर Hero MotoCorpने संघर्ष करत आपली संपत्ती वाढवली. आज होंडाकडे भारतीय बाजाराचा पंचवीस टक्के हिस्सा आहे, तर Hero MotoCorpने पस्तीस टक्के हिस्सा एकट्याने राखला आहे. दोन हजार बावीसमध्ये त्रेपन्न लाख टू व्हीलर विकून Hero MotoCorp आजही भारतातील सर्वात मोठी टू व्हीलर कंपनी आहे, तर होंडा दुसऱ्या स्थानावर आहे. दहा कोटीहून अधिक टू व्हीलर बनवणारी हिरो ही जगातील एकमेव कंपनी आहे. तर मित्रांनो, Hero Hondaच्या या कहाणीतून स्पष्ट होते की जर व्हिजन स्पष्ट असेल, आत्मविश्वासाने आणि स्वतःच्या बळावर विश्वास असेल, तर कोणतीही महाशक्ती तुमचा मार्ग कधी अडवू शकत नाही. एका भारतीय कंपनीच्या आत्मविश्वासाची आणि तिच्या पुनर्जन्माची ही कहाणी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.